नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या अचूक हवामान अंदाज सत्रामध्ये सर्व शेतकरी बांधवांचा मी मनपूर्वक स्वागत करतोय. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस एप्रिल. तर आजपासून राज्यातील जे तापमान आहे ते अतिशय वाढणार आहे, कारण कालपर्यंत जे तापमान होतं ते त्रेचाळीस प्लस होत आहे. म्हणजे सोलापुरातील तापमान त्रेचाळीस प्लस आहे, परंतु राज्याच्या इतर जिल्ह्यातलं तापमान सुद्धा चाळीस प्लस आहे. या वर्षीचा जो उकाडा आहे तो अस्वस्थ करणार आहे. अंगातून घाम येतोय, कारण आर्द्रता जास्त वाढलेलं जे वातावरण समुद्रकिनारी असतं तशा प्रकारचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आहे. अक्षरशः उकाड्याने लोक हैराण होत आहेत. अजून सुद्धा पाच तारखेपर्यंत म्हणजे तीस तारीख ते पाच तारखेपर्यंत राज्यामध्ये उष्णतेची तीव्र लाट येणार आहे. या काळात शेतकरी बांधवांनी आपण आपली तर काळजी घ्यायचीच आहे, परंतु आपल्या पिकांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. शेतकऱ्यांनी यावेळेस आम्ही आपला निश्चितपणे सांगतोय की आपण अशा उकाड्यामध्ये काय करतो तर लिंबू सरबत असेल, ऊसाचा रस असेल किंवा थंड पाणी असेल किंवा माठातलं पाणी असेल, हे आपल्या शरीराला आवश्यक असणारं जे बूस्टर म्हणून आपण वापरतो आणि शरीराला आराम देण्याचा प्रयत्न करत असतो. अगदी पिकांना सुद्धा अशाच बूस्टरची गरज आहे. सगळ्या प्रकारची जी बूस्टर्स आहेत ती भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवेवर उपलब्ध आहेत. अगदी ओरिजिनल बूस्टर आहेत. पिकांना लागणारी जी बूस्टर्स आहेत सगळ्यात अगोदर भारत कृषी सेवेकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये ओनियन बूस्टर असेल, शुगर बूस्टर असेल, बनाना बूस्टर असेल, व्हेजिटेबल बूस्टर असेल, ही सगळी बूस्टर शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहेत. कारण शेतकरी हे आपल्यापेक्षा आपल्या पिकांना जास्त जीव लावतो, तर त्यांना जपण्यासाठी जी विविध प्रकारची बूस्टर्स आहेत ही भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानं आपण आजच मागवायची आहेत आणि त्याचा व्यवस्थित वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकांवरती कुठलाही ताण येणार नाही आणि आपलं पीक जे आहे ते अस्वस्थ होणार नाही, त्यातून फुलगळ होणार नाही, त्याचा हिरवेगारपणा कुठलाही कमी होणार नाही, मुळीची जोमदार वाढ होईल. जे सर्व घटक आहेत झिंक, फॉस्फरस, कॅल्शियम, बोरॉन हे सगळे यातून मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. शेतकऱ्यांना मी परत एकदा सांगतोय की आजपासून म्हणजे तीस एप्रिल ते पाच मे पर्यंत राज्यातील जे वातावरण आहे ते अतिशय उष्ण असणार आहे. उन्हाचा पारा अगदी चढत जाणार आहे. चव्वेचाळीसच्या आसपास तापमान राहील या काळात. शेतकऱ्यांना अजून एक सूचना आहे किंवा आम्ही माहिती देतोय की राज्यामध्ये सहा मे पासून थोडंसं तापमान कमी होईल आणि राज्यामध्ये वातावरण जे ढगाळ होईल. त्या काळात कुठल्या भागात पाऊस पडेल याची माहिती आम्ही आपणाला पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र नक्की देऊ. धन्यवाद.